बंधू देखील आला होता, त्याला देखील सामोपचाराने सांगण्याचा प्रयत्न मी केला, पण तो ऐकला नाही. अखेर त्याचा मृत्यू झाला.
मग त्याच मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा बंधू मृदुलासूर तुला सन्मुख आहे.
मग असा असेल, मग त्याच बंधूचा सूर घेण्यासाठी तुझी पावलं इथपर्यंत वळली असेल तर माझी नकार नाही. हे मृदुलासुरा.
मग ये सोपाचंड होऊ देऊ चला तयार. तुझ्या शोधार्थ इथं आलोय.
कशाला?
एक वेळ तुझं स्मित हास्य
हा तोंड पहा पहिले. ओ
नाका तोंडाची घडी करेल.
अहो ऐकत नाही. मिशा बघितलात का?
सावधान म्हणतोय, अपयश आज मला अपयश झालंय.
राजा सावधान. काय वाटलं तुला?
हे मृदुलासूर,
काय
युद्धाच्या ठिकाणी एकाला जे तर दुसऱ्याला पराजय निश्चित असतो. यावेळी नियतीनं तुझा विजय करून घेतलाय.
नियतीचा झुकता माप माझ्या बाजूने.
हा
राजा सोमेश्वर, अपयश मरणापेक्षा वाईट असत.
हम्म
तेव्हा माझ्या बंधूचा घात तुमच्या करवी झालाय. हिला हिच्या सौंदर्याचा मात चढलाय. माझ्या बंधूचा शब्दाचा आदर केलाय ना.
ही माझी पत्नी आहे, ही माझी पत्नी आहे. अर्थात मी अपयशी ठरलोय.
हे राजा, तू खरंच अप्रबुद्ध आहेस. अरे ज्याला ज्या स्त्रीला परक्याचा स्पर्श झाला त्या स्त्रीचा कधी अंगीकार करू नये. कारण स्त्री म्हणजे स्त्री म्हणजे काचेचं भांड आहे.
असा तुझा विचार आहे. हा,
एकदा का तिला स्पर्श झाला की तडा गेल्यासारखाच होतो.
अरे तू तर अप्रबुद्ध आहे. अरे स्पर्शाने कधी काचेचं भांड फुटत नसतं. त्यावेळी ते उंचावरून खाली पडतं, त्यावेळी तर ते फुटलं जातं.
तुला काय वाटलं, ही तुला सहजासहजी मिळून मिळून येणार?
काय
नालायक शब्द.
काय करतोयस तू?
गजरा मला हवी.
त्या बंधूने केलं तेच कृत्य करणार तू करतोय.
हो म्हण, हो म्हण, हो म्हण.
नाही. नाही. अहो.
फक्त एकदा चुंबन दे. तुला काय एक वेळ
काय बोलता? अहो.
काय करतोयस? कशासाठी हा खेळ मांडला?
आरमारी बघा.
काय तुझ्या नाही नाही
दुष्ट भागातील
नाही
आपल्या पाया पडते. आपल्या समोर
ऐक, रडू नको.
नाही
मी तुला जीवदान देईन, तुला जीवदान देईन.
नको. काय करतोय?
काय करू शकत? हो
सोडा सोडा.
कोण येणार नाही इथं?
पाया पडते आपल्या नको.
कोण? उठ.
पाया
उठ.
आणखी पाठी पडा.
माझ्या बंधूचा घात, माझ्या बंधूला होकार दिला असता.
नाही.
काय काय करू शकत? काय एक आहे चुंबन दे, चुंबन दे, दया करीन.
नाही. अहो दयावंत व्हा. नाही.
ए गजरे, मी सांगतो त्याप्रमाणे, मी जसं सांगतोय
देवा,
बोल.
काय नको. देवा, नाही अहो सोडा, अहो सोडा स्वामी.
निर्णय बदल.
देवा स्वामी,
हा हे गजरे, हे गजरे, अगं कशाला कशाला म्हणून आटता हार?
आपल्याला काही नाही
अगं याच्याशी लग्न केलं मान्य आहे मला.
नाही स्वामी,
अगं मला सांग, तू याच्याशी लग्न केलंस ना, चांगली गोष्ट आहे. याच्याशी लग्न केलं चांगली गोष्ट आहे.
स्वामी
अगं तू याच्याशी लग्न केलं चांगली गोष्ट आहे. संसार माझ्याशी, होय संसार माझ्या
काय अहो काय बोलतात आपण?
नाही, संसार
स्त्री ही एकाच पुरुषाचं पाणी ग्रहण करते. परपुरुषाचा विचार करणे म्हणजे ती पाप समजते.
याचं पाणी ग्रहण केलं.
नाही
अगं नुकताच म्हणा याच याचं पाणी ग्रहण केलं, याचं पाणीच मी आता आटवून टाकतो.
देवा,
देवा
आमचा शेवट करण्यासाठी तयार आहे.
यावेळी
हे माझ्या प्रभू माझ्या, हे कलेश्वरा, हे डमरूधरा, नागभूषणा, नीलकंठा, बालपणापासून तुझी एकनिष्ठतेने आम्ही भक्ती केली आणि यावेळी तुझं मूर्त स्वरूपाने दर्शन आम्हाला प्राप्त होत आहे.
संपलं सारं. हा आमचा कर्मभोग, हा आमचा कर्मभोग. हे शिवभक्त होते,
धन्य धन्य देवा, तुमचा कल्याण तुमचा देव करणार आहे, चिंता करू नका.
अहो हे शिवभक्त होते. गजरे, गजरे इकडे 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 इकडे, अगं इकडे ये.
काय झालं? असे का?
अगं
रुद्रासूर
देवा तू आलास, नमस्कार
हा आशीर्वाद
देवा, चांगला आशीर्वाद.
मुळीच नाही, कारण आठव मी दिलेला शब्द आठव, तो दिवस आठव, तो प्रसंग आठव.
पण देवा मुळी काय देवा,
हम्म
तू दिलेला आशीर्वाद, तू दिलेला शब्द पूर्णपणे आठवणीत आहे माझ्या.
हा
शेवटची घटिका असताना तुझं मूर्तिमंत स्वरूपाचं दर्शन या तुझ्या लाडक्या भक्ताला झालंय.
निश्चितच.
कारण स्वतःच श्रीरंगमल तुझ्या चरणावर वाहण्याच्या क्षमई तू मला मूर्तिमंत सत्तेचे दर्शन दिलं होय ना?
हम्म हा
मग त्या देवाला त्यावेळी जे कष्ट दिले तेच कष्ट या क्षणी मी तुला दिले. तुला इथे यायला सांगितलंय कैलास सोडून, त्यावेळी मी माझं पाताळ सोडून तुझ्या कैलासापर्यंत गेलो होय ना?
हम्म निश्चितच. भक्तांचं रक्षण करणं हे देवतांचं आद्य कर्तव्य आणि म्हणून माझे भक्त संकटात होते म्हणून त्यांना निवारण करण्यासाठी पर्यंत आलोय.
मग देवा तू इथवर आलायस, आठवतंय तर मला पाश्चात्य काळ. यावेळी मी तुला सांगतोय, तू माझा देव आहे, मी तुझा भक्त आहे.
हम्म हा
तू दिलेला तू दिलेला अमर अमरत्वाची मर्यादा यावेळी समीप येत आहे, संपुष्टात येत आहे.
हम्म
पण मिळाला मध्यंतरीचं आयुष्य एका निधड्या वाघासारखं जगलोय. या समयी तू माझा काळ म्हणून उभा आहेस. मग त्याच काळाला गवसणी घालण्याचं धैर्य या मृदुलासुराच्या मानी मनगटी आहे.
मृदुलासुर हा
मरेन मरेन तो जातीवंत व्याघ्रासारखा व्याघ्रासारखा खोपटाचा खोल जावा तयार.
गेला स्थान.
अगं एकदा मरणाऱ्याची इच्छा पुरी कर.
शंभर
गेले यमुनेला धूपदीप नैवेद्य असा संपचार
काळा विश्वाचा गोपाला.
मृदुलासुरा.
हे विश्व प्रलयंकारी देवते, हे त्रिनेत्रधारी भक्त वत्सल म्हणून रचलास रे.
हम्म हा
आणि या विश्वाची तीन पाती, स्वर्ग मृत्यू पाताळ, रजतम सत्व, हे तीन गुण स्वतःच्या हाती घेऊन या त्रय गुणानं यावेळी या मृदुला सुराचा ऊर तू भेदलाय.
हम्म
देवा प्राणच कामाला होत नाहीये.
मग सांग, कोण अशी शेवटची इच्छा आहे तुझी?
एक अंतिम इच्छा आहे देवा, हे विश्व तुम्ही निर्माण केलं, हिला तुम्ही निर्माण केलं,
हम्म हा, साऱ्या विश्वाला निर्माण केलं, अर्थात तिला आम्हीच निर्माण करणार आहोत.
फक्त एकदाही माझ्या स्वाधीन मरताना एकदा स्वाधीन कर.
काय
नको
अजूनही इच्छा बहुत.
ही एवढीच इच्छा आहे?
मग देवा ऐक,
अन्य कोणती इच्छा नाहीये?
देवा
ऐक, सूर्य चंद्र असेपर्यंत हा मृदुलासूर याच नाव विश्वाच्या कानाकोपऱ्यात दुमदुमायला हवं, दुमदुमायला हवं.
ही ही अखेरची इच्छा.
होय देवा.
मग तथास्तु तथास्तु.
आ आ
चंद्र सूर्य असेपर्यंत तुझं नाव या विश्वाच्या ठिकाणी राहणार आहे.
पण देवा ते कसं रे
कसं ऐक, ज्यावेळी तुझा आता घात झालाच आहे, तू संपलाच आहेस, ज्यावेळी तुझ्या काष्टेच हाडांचं काष्ट होईल आणि त्याला चर्माचा वेष्टन करून ज्यावेळी एक वाद्य निर्माण केला जाईल, एवढंच नव्हे तर त्या वाद्यातून मृदू स्वर, कोमल ध्वनी बाहेर येईल आणि ते वाद्य देवभक्तीसाठी सारे जण वापरतील.
झाला नव्हे होणार झालाच गजरे काय
त्याच वाद्याला सारे येणाऱ्या कलियुगात सारे जण मृदुंग म्हणून ओळखतील आणि याच नावानं तू जगविख्यात होशील.
ते ओम नमः शिवाय. हे भोलेनाथा, गजरे पाद मरताना माझी देवाला इच्छा पुरी केली, तू करत नाही का देवा?
होता लवकर
हा
माझ्या नावाला मृदुंग मृदुंग.
हा
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
तो पण मृदू.
सोड आता प्राण.
त्यावेळी यांचा मृदुंग हे नाव तू ठेवलंय.